नमस्कार, मी अनिल जाधव. तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं kanda niryat bandi करून आज बरोबर एक महिना झाला. या एका महिन्यात कांदा उत्पादकांना तब्बल 2000 कोटी रुपयांचं नुकसान सहन करावं लागलं. कारण आपल्याला माहीतच आहे की निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव जवळपास 2000 रुपयांना कमी झाले. आता या मागच्या महिन्याभरात शेतकऱ्यांनी अनेकदा विरोध केला, आंदोलनं सुद्धा केली, पण सरकारनं kanda niryat bandi काही मागे घेतली नाही. सरकारचं एकूणच व्हिजन बघता केंद्र सरकार आपली जी काही मुदत आहे कांदा निर्यात बंदीची 31 मार्च 2024 पर्यंत, या कालावधीपर्यंत तरी निर्यात बंदी मागे घेईल असं दिसत नाही. त्यामागची कारणं सुद्धा स्पष्ट आहेत आणि हीच कारणं आपण या व्हिडिओतून बघूया. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे kanda niryat bandi करून एक महिना झाला. केंद्र सरकारनं 8 डिसेंबर 2023 रोजी कांद्यावर निर्यात बंदी घातली होती. आता हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. या निर्यात बंदीनंतर कांद्याच्या भावात जवळपास 2,000 ते 2,500 रुपयांनी नरमाई आली. विशेष म्हणजे या काळात खरीपातील कांद्याची आवक वाढत होती, त्यामुळं आवक वाढून भाव कमी होत होते. याही काळात सरकारनं निर्यात बंदी घातल्यामुळं कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात पडले. आता सध्याचा जर आपण कांदा बाजाराचा विचार केला तर सरासरी भाव पातळी आज म्हणजे 8 जानेवारी रोजी आपल्याला सरासरी 1300 ते 1700 रुपयांच्या दरम्यान दिसते. कमीत कमी 2000 रुपये भाव कमी झाले हे स्पष्ट आहे. पण जो काही चिंगळी किंवा इतर कमी गुणवत्तेचा जो कांदा असतो त्याचे भाव आपल्याला आजही 400 ते 600 रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे सध्याची आवक काही प्रमाणात कमी होते. व्यापाऱ्यांनी सांगितलं की या काळामध्ये म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात दरवर्षी जेवढी आवक होत होती त्या तुलनेत यंदाची आवक कमी आहे. आता काही भागात म्हणजे ज्या ठिकाणी खरीपातील कांद्याची काढणी चालू आहे किंवा कांदा काढलेला आहे आणि शेतकरी बाजारात आणतायत, उदाहरणार्थ आपला पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, सोलापूर जिल्हा किंवा इतर काही भाग आहेत, ह्या भागातली आवक निश्चितच चांगली आहे. परंतु आपण जर देश पातळीवरचा विचार केला तर आपल्याला अनेक भागातील म्हणजेच एकूण देशातील बाजारातील जी आवक आहे ती कमी दिसते. मग या काळात काय व्हायला पाहिजे? जेव्हा आवक सरासरीपेक्षा कमी असते त्यावेळेस कांदा बाजाराला आधार मिळाला पाहिजे, म्हणजेच कांद्याचे भाव वाढायला पाहिजे. पण निर्यात बंदीच्या एकूणच मानसिक दबावामुळे कांद्याचा भाव दबावातच आहे, म्हणजेच कांद्याचा बाजार कमीच आहे. आता आपल्याला माहीतच आहे की भारत जगात कांदा उत्पादनात आघाडीवर आहे आणि कांदा निर्यातीत नेदरलँड आणि मेक्सिकोनंतर तिसऱ्या नंबरवर असतो. आपल्या कांद्याचे आयातदार आशियातील देश जास्त आहेत, त्यामुळं भारत सरकारनं जेव्हा ही निर्यात बंदी केली तेव्हा या देशांना मोठा फटका सहन करावा लागला. बांगलादेश, श्रीलंका, इंडोनेशिया, मलेशिया या देशांमध्ये भारतानं जेव्हा निर्यात बंदी केली त्यानंतर कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेत. आता कांद्याचे भाव वाढल्यामुळं निर्यात बंदी असताना सुद्धा या देशांनी भारताकडे कांदा मागितला आहे. भारताच्या प्रमुख आयातदार देशांमध्ये कांद्याचे भाव जो 50% ते दुप्पट किंवा काही काही ठिकाणी तिप्पट सुद्धा झालेले आहेत. बांगलादेशमध्ये कांद्याचे भाव जवळपास दुप्पट झाले. मलेशिया आणि इंडोनेशिया या देशांमध्ये दुप्पट ते तीनपट वाढ झाल्याचे वृत्त तेथील माध्यमांमध्ये येऊन गेलं. श्रीलंकेमध्ये सुद्धा भाववाढ झालेली आहे. त्यामुळं या देशांनी भारत सरकारकडे कांदा देण्याची मागणी केली आहे.
बांगलादेशने 52,000 टन कांदा भारत सरकारकडे मागू असं बांगलादेशच्या सरकारने स्पष्ट केलं होतं. परंतु अजूनही बांगलादेशने ही मागणी भारत सरकारकडे पुढे केलेली नाही आहे. फक्त ही चर्चा तेथील माध्यमांमध्येच होती. तर इंडोनेशियानं भारताकडं 9 लाख टन कांद्याची मागणी केल्याचे वृत्त आलं आहे. म्हणजेच इंडोनेशियन सरकारनं भारत सरकारला 9 लाख टन कांदा देण्याची मागणी केली आहे. परंतु या दोन्ही देशांच्या मागणीवर भारत सरकारकडून अजून कुठलाही खुलासा आलेला नाही आहे. म्हणजे भारत सरकारनं कांदा देणार की नाही देणार हे सुद्धा स्पष्ट केलेलं नाही. त्याचं महत्त्वाचं कारण आहे देशातील निवडणुका. आता केंद्र सरकारनं कांद्यावर निर्यात बंदी काय घातली हे नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. कारण निवडणुकांच्या काळामध्ये सरकारला शेतीमालाचे आणि त्यातल्या त्यात कांद्याचे भाव वाढवू द्यायचे नाही. कारण कांद्याचे चटके यापूर्वी अनेकदा भाजपला बसलेले आहेत आणि यंदाच्या लोकसभाच्या निवडणुकींच्या काळामध्ये भाजप ही रिस्क घ्यायला तयार नाही आहे. या एकूणच भूमिकेमुळं भारत सरकार म्हणजे केंद्र सरकार, मोदी सरकार kanda निर्यातीबाबत कुठली स्पष्ट भूमिका घेईल असं सध्या तरी दिसत नाही आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं जे काही 31 मार्च 2024पर्यंत kanda niryat bandi लादलेली आहे त्या काळापर्यंत तरी kanda niryat bandi उठेल किंवा केंद्र सरकार कांदा निर्यातीबाबत आणखी कुठली भूमिका घेईल याची शक्यता दिसत नाही असं निर्यातदार आणि व्यापारी सांगतायत. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की निवडणुकांच्या काळामध्ये आपल्या सरकारला ग्राहकांना स्वस्त भावात कांदा द्यायचा आहे. स्वस्त भावात कांदा खाऊ घालून सरकारला ग्राहकांना खुश ठेवायचं आहे आणि त्या आडून निवडणुका जिंकायच्या आहेत. बरं, निवडणुका कुणी न कुणीतरी जिंकणारच आहे. मग जे सरकार आहे त्यांनी जिंको किंवा विरोधातले आहे त्यांनी जिंको. पण आमचा मुद्दा किंवा आपला मुद्दा इथं स्पष्ट आहे की आपला हेतू साध्य करण्यासाठी जसं सरकार ग्राहकांचा विचार करतं तसं सरकारनं ज्याच्या जीवावर आपण हा विचार करतो किंवा ग्राहकांना कांदा स्वस्त देण्याची भाषा करतो म्हणजे तो शेतकरी, त्याच्यासुद्धा अर्थकारणाचा विचार करायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या भरोशावर ग्राहकांना खुश ठेवून आपली पोळी भाजून घ्यायची आणि शेतकऱ्याच्या खिशाला मात्र आर्थिक चटके द्यायचे हे धोरण सध्याच्या सरकारचं दिसतंय. या एकूणच धोरणाबद्दल आणि कांदा बाजाराबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं आणि पीक विमा याबाबत आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.